मस्त कुरकुरीत अशी कोथिंबीरीची वडी खूप छान लागते आणि बराच वेळ ही कुरकुरीतच राहते. थंड झाल्यावर देखील ही नरम पडत नाही. तर याच्यामध्ये मी एक असा पदार्थ टाकलाय की ज्यामुळे ही कोथिंबीरची वडी बऱ्याच वेळापर्यंत अगदी कुरकुरीत मस्त राहते, जराही नरम पडत नाही. तर आता ही कोथिंबीरची वडी आपण बनवायला सुरुवात करूया. तर कोथिंबीरीची वडी बनवण्यासाठी एक जुडी मी कोथिंबीरीची घेतली, तिला स्वच्छ निवडून धुवून वगैरे घेतलंय. नंतर गाळणीमध्ये ठेवून त्याचं सर्व पाणी निथळवून घेतलंय आणि आता तिला बारीक चिरून घ्यायचंय. तर थोडेसे देठं पण घेतलेत मी, कारण देठांचा स्वाद आहे कोथिंबीरीच्या वडीमध्ये खूप मस्त लागतो, त्याकरता अगदी थोडे थोडे देठं घेतले, जास्तही घेतलेले नाही आहेत. आणि आता इथं बघा एकदम बारीक चिरून कोथिंबीर घेतली मी, तिला आपण मिक्सिंग बाउलमध्ये टाकून द्यायचे. आपल्याला पिठं वगैरे सगळं काही व्यवस्थित मिक्स करता येईल. आता लागणार आहे बेसन पीठ. तर इथं दोन कप बेसन पीठ घेणार आहे मी. कप मी पूर्णपणे भरलेला आहे, म्हणजे वरपर्यंत भरला आहे चांगला गच्च, आणि ते दोन कप मी बेसन पीठ घेतले. त्याचबरोबर आता लागणार आहे तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ देखील एक कप लागणार आहे. आणि आता याच्यामध्ये मेन इन्ग्रेडियंट जाणार आहे तो म्हणजे अर्धा कप रवा. तर रवा नक्की टाकून बघा, तुमच्या वड्या खूप मस्त कुरकुरीत होतात आणि बऱ्याच वेळापर्यंत त्या तशाच राहतात. तर आता इथं बघा काही मसाले टाकले, जसं गरम मसाला, लाल मसाला, हळदीची पावडर आणि चवीनुसार मीठ. त्याचबरोबर मिक्सरच्या भांड्यातून एक चार ते पाच हिरव्या मिरच्या, तसंच सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि एक टेबलस्पून जिरं टाकलं. मस्त फिरवून घेतलंय, त्याचा ठेचा आता याच्यामध्ये टाकून देते. आपल्या आवडीनुसार या वड्या आपण कमी तिखट किंवा जास्त तिखट करून घ्यायच्या, जशा आपल्याला आवडतील त्याप्रमाणे. हे सर्व पिठं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता इथं बघा पाणी न टाकता अगोदर मी मिक्स करून घेतलंय, नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलंय, पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. आपल्याला हे मिश्रण थोडंसं सैलसर करून घ्यायचंय, त्याच्यामुळं अजून एक ते दीड कप मी पाणी याच्यामध्ये टाकले आणि मिश्रण मस्त सैलसर करून घेतले. तर इथं बघा या पद्धतीने, कारण आपण याच्यामध्ये रवा टाकलाय आणि रवा थोडंसं पाणी शोषून घेतो, त्याकरता थोडंसं हे मिश्रण पातळच असलं पाहिजे. आता परफेक्ट असं मिश्रण तयार झालंय आणि आता याला आपण वाफवून घेऊया. तर हे जे मिश्रण आहे त्याला वाफवून घेण्यासाठी एक परात घ्यायची, त्याला तेल लावून घ्यायचं आणि नंतर हे जे मिश्रण आहे त्या परातीमध्ये टाकून द्यायचं. कोणालाही सहज जमतील इतक्या सोप्या पद्धतीने या वड्या तयार होतात आणि शिवाय त्या कुरकुरीत देखील तितक्याच होतात, मस्त खमंग अशा लागतात. तर हे मिश्रण परातीमध्ये टाकून घेतल्याच्या नंतर त्याला पसरवून घ्यायचं.
तोपर्यंत एक साईडला गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी देखील ठेवायचं, म्हणजे गरम होतं हे मिश्रण आपण पसरवून घेईपर्यंत. तर आता इथं बघा परातीमध्ये मिश्रण सगळीकडे मी व्यवस्थित असं पसरवून घेतलंय आणि गॅसवरती ठेवलेलं पाणी पण गरम झालंय. त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलंय आणि त्या पातेल्यामध्ये आता ही परात ठेवली. झाकण ठेवायचं आणि एक दहा ते बारा मिनटं या मिश्रणाला वाफवून घ्यायचंय. दहा मिनिटांमध्येच वडीचं पीठ मस्त वाफवून झालंय. आता याला आपण बाहेर काढून घ्यायचं. बाहेर काढल्यानंतर लगेचच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या नाहीत, तर याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि थंड झाल्याच्या नंतरच याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तर आपल्याला जशा आकाराच्या वड्या पाहिजेत त्या पद्धतीने आपण याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तर इथे मी चौकोनी आकाराच्या वड्या पाडून घेते. तर निघतायत पण किती पटकन बघा, जराही परातीला चिटकत वगैरे काही नाही, कारण आपण परातीला लावलेलं तेल. तर आता या परातीतल्या सगळ्या वड्या अशाच काढून घ्यायच्या, मस्त निघतायत. तुम्ही या वड्यांना असंच खाल्लं तरी पण खूप भारी लागतात, पण इथं आपण बनवतो कुरकुरीत वडी. त्याकरता तेल पण गरम झाले बघा आणि आता तेलामध्ये या वड्या सोडून द्यायच्या. मस्त गोल्डन कलर होईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचं. तर मीडियम टू लो फ्लेमवरती आपण वड्या फ्राय करून घ्यायच्या. जास्त फास्ट फ्लेमवरती आपण या वड्या जर फ्राय केले ना तर या जळतात, पण कडक म्हणजे कुरकुरीत काही होत नाहीत. तर इथं मीडियम टू लो फ्लेमवरती मस्त कुरकुरीत होईपर्यंत मी वड्या फ्राय करून घेतल्यात. मस्त कलर देखील आलाय त्याला बघा, खूप सुंदर कलर आलाय, मस्त कुरकुरीत पण झाल्यात. अशा पद्धतीने वड्या बनवून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतात. जेव्हा वाटलं ना आपल्याला खायचंय म्हणून तेव्हा काढायच्या बाहेर, मस्त फ्राय करायच्या आणि छान कुरकुरीत अशा या वड्या खायच्या. तर इथं बघा सगळ्या वड्या मी आता याच पद्धतीने फ्राय करून घेणार आहे. दिसतायत की नाही मस्त टेस्टी पण तितक्याच झालेल्या त्या. तळता तळताच माझ्या मुलांनी तर अर्ध्या वड्या पळवून नेल्या, म्हणजे खाऊन घेतल्या. तर इथं बघा आता मी ह्या वड्या तळून घेतल्यात, उरलेल्या पण अशाच तळून घेते. मस्त कुरकुरीत अशा सगळ्या वड्या आम्ही तळून घेतल्यात. खूप कुरकुरीत मस्त खमंग झालेल्या आणि खुसखुशीत देखील तितक्याच. तर नक्की ट्राय करा. वडी बघून तुम्हाला वडीचा अंदाज तर येतच असेल. खूप मस्त झालेला, ट्राय करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.